देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या एका महत्त्वपूर्ण ऐतिहासिक निर्णयामुळे या देशामध्ये, या राज्यामध्ये, त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ओबीसी या प्रवर्गाला आरक्षणाचा मार्ग खुला झाला होता आणि त्या आरक्षणाचा मार्ग खुला झाल्यानंतर हा प्रवाह राज्याच्या मुख्य प्रवाहामध्ये आला होता. या ओबीसीना खऱ्या अर्थाने त्यांचा न्यायिक हक्क मिळाला होता. या मंडल आयोगाच्या माध्यमातून या मंडलचे जय जयकार करण्यासाठी, बहुजनांचा सन्मान करण्यासाठी ही मंडल यात्रा महाराष्ट्रामध्ये निघालेली आहे. नऊ ऑगस्ट क्रांतिदिनी रोजी ही मंडल यात्रा निघाली. अठरा सप्टेंबरला जवळजवळ बेचाळीस दिवसाचा प्रवास करून ही मंडल यात्रा मुंबई या शहरामध्ये पोहोचेल आणि त्या ठिकाणी या मंडल यात्रेचा समारोप होईल. अनेक देशातले अनेक मोठे नेते, अनेक दिग्गज नेते या मंडल यात्रेच्या समारोपाच्या कार्यक्रमाला सहभागी होतील. आमच्या राज्यातल्या देखील त्या ठिकाणी अनेक माजी आजी आमदार सहभागी होतील. आणि मंडल यात्रेचं फलित हे आहे की अनेक असे सामाजिक पक्ष जे महाविकास आघाडीच्या बाहेर आहेत ते देखील या मंडल यात्रेच्या व्यासपीठावरती येऊन आपले विचार त्या ठिकाणी मांडतायत. या ठिकाणी मी महादेव जानकरांचा विषय आभार मानतो की महायुतीमध्ये असताना देखील ते त्यातून बाहेर आले आणि मंडल यात्रेच्या व्यासपीठावरती येऊन त्या ठिकाणी मंडलचं त्यांनी समर्थन केलेलं आहे.
निवडणुका डोळ्यापुढे ठेवून ही यात्रा काढली जाते असे असे आरोप केले जात आहेत. त्या संदर्भात आपलं काय?
विरोधी पक्षाला आरोप केला जातो काय? त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. माझं तुमच्या या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून खुलं चॅलेंज आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, असेल तुमच्यात हिंमत ना, मला रोखू नका. फक्त कॅमेऱ्यासमोर या आणि सांगा की तुमचे देशाचे नेते लालकृष्ण अडवाणी यांच्या नेतृत्वामध्ये मंडलला विरोध करण्यासाठी, ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करण्यासाठी तुम्ही कमंडल यात्रा काढली होती की नाही काढली होती? आणि तुमचे जे दलाल आहेत ना त्यांना बंद करायला लावा, ही दलालीगिरी बंद करायला लावा की आता त्या ठिकाणी आमच्या मंडल यात्रेला विरोध करू, मंडल यात्रा बंडल यात्रा आहे वगैरे वगैरे करून. त्यामुळे या राज्यामध्ये मंडल हे सत्य होतं आणि कमंडल हे असत्य होतं, आम्ही लोकांसमोर नेणार आहोत.